Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. संजय राऊत म्हणाले की राज ठाकरेंनी हात पुढे केला आहे, त्याला प्रतिसाद उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. आपण इथेच थांबायला हवे, काही दिवस जाऊ द्या. मनसे प्रमुख मुंबईत नाहीत, त्यांना मुंबईत येऊ द्या, त्यानंतर आपण सगळे चर्चा करू. रोज यावर चर्चा करून त्या विषयाचे गांभीर्य का घालवायचे? लोकांच्या मनातल्या भावना आहेत, हा विषय जिवंतच राहणार आहे. उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्यामध्ये जे नातं आहे त्यासाठी कोणी राजकीय व्यक्तीने चर्चा करण्याची गरज नाही. या दोघांचे नाते काय मला माहिती आहे. राजकारणामुळे अशी नाती तुटत असतात. उद्धव ठाकरे हे कमालीचे सकारात्मक आहेत. आपल्याकडून महाराष्ट्र आणि मराठी माणसांचे नुकसान होऊ नये यासाठी त्यांची भूमिका अत्यंत सकारात्मक आहे. ज्यांना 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 महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायचे आहे त्यांनी यावे. रिपब्लिक गटाचे नेते देखील एकत्र होण्याच्या विचारात आहे, असे संजय राऊत यांनी म्हटलंय. राज्यभरात गुन्हेगारींच्या घटनांनी टोक गाठला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मारहाण, हत्या, धाकटपट, आत्महत्या अशा अनेक घटना कानावर येऊ लागल्या आहेत. जालना जिल्ह्यातील भोकरदनच्या फतेपूर गावात 18 वर्षीय तरुणीने प्रियकराच्या बदनामीच्या धमकीला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. शिवानी गिरी असे या मृत तरुणीचे नाव असून तिचा मृतदेह प्रियकराच्या घरी आढळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. राज्याच्या राजकारणात सध्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित येण्याच्या चर्चा रंगल्या आहेत. मराठीच्या मुद्द्यावरून मनसे व शिवसेना ठाकरे एकत्र येण्याची शक्यता आहे. दोन्ही पक्षांचे नेते यावर वेगवेगळी वक्तव्य करत आहेत. दोन्ही पक्षांबरोबर दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी इच्छा अनेक नेत्यांनी व्यक्त केली आहे. मात्र आता यापुढे राज व उद्धव ठाकरेंमधील ही युती कधी होणार, युती होईल का असे प्रश्न उपस्थित झाले असतानाच याचं उत्तर 29 एप्रिल नंतर मिळण्याची शक्यता आहे. मुंबईच्या विक्रोळीतून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. यात 36 वर्षीय महिलेची गळा चिरून हत्या करण्यात आली. पुढे आलेल्या प्राथमिक माहितीनुसार सुमन सूरज निर्मल असे या महिलेचे नाव असून ती आपल्या पतीसोबत विक्रोळी पूर्व परिसरात राहत होती. महिलेचा पती हा रात्रपाळी करून 22 एप्रिल रोजी पहाटे 5:30 वाजताच्या दरम्यान घरी आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. घरी आल्यावर त्यांना त्यांची पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसून आली आणि त्यांचे अवसानच गळालं.
सांगलीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने भारतीय जनता पक्षाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला मोठा धक्का दिलाय. कारण माजी मंत्री शिवाजीराव नाईक, अजितराव घोरपडे, माजी आमदार विलासराव जगताप, राजेंद्र अण्णा देशमुख तसेच जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील या पाचही नेत्यांसह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. मुंबईत महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मैदानात दुपारी 4 वाजता हा पक्षप्रवेश होणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया आता पुढील Batamya. नाशिक जिल्ह्याच्या पेठ तालुक्यातील बोरीची बारी या गावात पाण्याची टंचाईची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. गावातील नागरिकांना फेब्रुवारीपासून पाणी विकत घ्यावं लागतंय आणि त्यासाठी त्यांना 200 लिटरच्या एका ड्रमसाठी तब्बल 60 रुपये मोजावे लागत असल्याचं भीषण वास्तव समोर आलंय. मराठवाड्यात शेतकरी आत्महत्येचं प्रमाण थांबायचं नाव घेत नाहीये. यंदाच्या उन्हाळ्यात म्हणजेच 1 जानेवारी ते 31 मार्च दरम्यान विभागात एकूण 269 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद आहे. याचा अर्थ दररोज सरासरी 3 शेतकरी आत्महत्या करत आहेत. मार्च महिन्यात सर्वाधिक 106 शेतकऱ्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. उद्धव राज यांच्यातील नात्यांसाठी राजकीय व्यक्तींची गरज नाही, राजकारणामुळे नाती तुटतात असं संजय राऊतांनी नमूद केलंय. ठाकरे बंधूंच्या युतीचा विषय जिवंतच राहणार. उद्धव ठाकरेच्या मनात राज ठाकरेविषयी कोणताही अहंकार, कटुता नाही असंही राऊतांनी स्पष्ट केलंय. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी एक हात पुढे केला आणि उद्धव ठाकरेंनी त्याला प्रतिसाद दिला. राज ठाकरे मुंबईत येऊ देत, मग चर्चा करूया. रोज या विषयावर चर्चा करून त्या विषयाचे गांभीर्य का घालवायचे असा सवालही संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. भंडाऱ्याच्या नागा डोंगरीत मध्यरात्री हिट अँड रनची घटना घडली. मध्य प्रदेशातील बोनकट्टा इथून विवाह समारंभ आटपून एका दुचाकीवरून तिघे जण गावाकडे परत असतानाच भरधाव आलेल्या अज्ञात वाहनानं दुचाकीला धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकीवरील तिघांचा घटनास्थळी दुर्दैवी मृत्यू झाला. मृतांमध्ये पती पत्नीसह त्यांच्यासोबत असलेली शेजारच्यांची 5 वर्षीय चिमुकली असा तिघांचा समावेश आहे.
मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराड यांच्याबाबत नवीन माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड हा तुरुंगात असला तरी त्याचे कार्यकर्ते बीड जिल्ह्यात दहशत कायम राखून आहेत, असा दावा बीडचे उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोलंडे यांनी केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर राज्य सरकारकडून विशेष तपास पथकाची नियुक्ती करण्यात आली होती. SIT आणि CIDने संयुक्तपणे या हत्या प्रकरणाचा तपास केला होता. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.